नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की राज्यसेवा आणि UPSCच्या एक्झामिनेशन डेट ह्या इन्क्रीज झालेल्या आहेत, एक्सटेंड झालेल्या आहेत ड्यू टू इलेक्शन्स. आणि सध्या इलेक्शनचा सिनेरिओ पाहता आपल्याला 2-2.5 महिने तर आरामशीर मिळत आहेत. तर आता हा 2-2.5 महिन्याचा जो कालखंड आहे तो खूप जास्तही नाही आणि खूप कमी पण नाही. जास्त असं नाही की आपल्याला काही नव्यानं सगळं काही प्रिपरेशन या 2 महिन्यामध्ये नाही होऊ शकणार आणि खूप कमी पण नाही की काहीच होणार नाही. तर ह्या 2 महिन्यामध्ये व्यवस्थित आपण स्वतःचं विश्लेषण केलं, अनालाइज केलं तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून येणार आहेत. आता मित्रांनो, सगळ्यात आधी ना आपण गोष्टी टाळतो की आपल्याला पूर्ण रेस दिसते आपल्या आजूबाजूला की ठराविक पुस्तक आहे, टॉपिक आहेत, वाचायचे वाचायचे वाचायचे. एक्झामिनेशनचा ट्रेंड काय आहे, पॅटर्न कसा बदलत चालला आहे, याचं अनालिसिस न करता आपण ओढमध्ये लागतो. सगळ्यात आधी ना एक टॉपिकची लिस्ट बनवा, सब्जेक्टची लिस्ट बनवा की ते तुमचे परफेक्टली फाईन झालेले आहेत, ज्याच्यामध्ये तुमचा स्कोअर, तुमची अक्युरन्सी खूप चांगली येते. तर अशा सब्जेक्टवरती असे टॉपिक जे तुमचे परफेक्ट झालेले आहेत किंवा चांगले झालेले आहेत त्याच्यावरती खूप साऱ्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला सुरुवात करा, म्हणजे तुमची अक्युरन्सी आणखी वाढेल. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं, PYQ solve करणं, it is a key to crack the preliminary examination. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की बघा ना, एखाद्या गोष्टीची आपल्याला जेव्हा सवय होते, आपण खूप जास्त प्रॅक्टिस करतो, तर त्या गोष्टीमध्ये आपण परफेक्ट होतो. कारण की हजारो क्वेश्चन सोबत मी जसं तुम्हाला म्हटलं, हजारो ऑप्शन्स पण आपल्या डोळ्याखालून जाणार आहेत आणि कमिशन काढून काढून किती ऑप्शन्स काढेल, ऑप्शन्स बदलत आहे, काठिण्य पातळी वाढते, तर त्याचा ट्रेंड पण तर आपल्याला समजून येणार आहे. जर आपण गेल्या 5-7 वर्षाचे PYQ solve करतोय तर तो ट्रेंड सुद्धा आपल्याला समजून येतो. लहानपणी जेव्हा आपण सायकल चालवायला शिकतो किती वेळेस मिसबॅलन्स होतो, खाली पडतो, पण एकदा जर ती गोष्ट आपल्याला बॅलन्स करता आली तर पुन्हा जीवनामध्ये ती शिकण्याची गरज लागत नाही आणि ती गोष्ट आपल्या परीक्षांना सुद्धा लागू होते. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. दुसरीकडे ग्रुप डिस्कशन करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमचा ग्रुप चांगला आहे, अभ्यासू आहे, टाइमपास करणारा नसेल तर group discussion is a key. आपण कुठे बरोबर येतो, चुकतो किंवा पुढचा कुठे बरोबर येतो, चुकतो, हे आपल्याला जास्त लॉंग पिरियड ऑफ टाइमसाठी लक्षात राहतं ग्रुप डिस्कशनमुळे. तर चांगलं आणि healthy, I mean healthy group discussion होणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर GDला बसतायत आणि तुमच्या बाकीच्याच गप्पा चालू आहेत, मग त्याच्यासारखं धोकादायक पण काही नाही आहे. ग्रुप डिस्कशन करताना व्यवस्थित प्रॉपरली एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून ते करणं खूप आवश्यक आहे, कारण की पूर्व, मुख्य, मुलाखत तीनही पायऱ्यांवरती ग्रुप डिस्कशन तुम्हाला मदत करत आहे. तर फर्स्ट थिंग, आपले जे टॉपिक परफेक्ट आहे त्याला आणखी परफेक्ट करायला घेणं आणि जे तुम्ही टाळत आलेल्या गोष्टी आहेत आतापर्यंत, टॉपिक तुम्ही जे टाळत टाळत आलेला आहेत ते सुद्धा करायला घेणं. दुसरीकडे कॉम्प्रिहेन्शन सारखे जे टॉपिक आहेत आपण बऱ्याच वेळेस काय करतो, टाळतो, बघता येईल एक्झामच्या आधी प्रॅक्टिस करता येईल किंवा आपलं बुद्धिमापन चाचणीवरती, डिसिजन मेकिंगवरती भर असतो तेवढा कॉम्प्रिहेन्शनवरती नसतो आणि कॉम्प्रिहेन्शनवरती सगळ्यात जास्त क्वेश्चन येतात CSATमध्ये. कॉम्प्रिहेन्शनचा एक छोटा रूल आहे, परीक्षामध्ये किंवा जेव्हा पण तुम्ही सॉल्व्ह करताय जिवंत असणं. जिवंत मीन्स त्या मोमेंटला प्रेझेंट असणं. आपण टॉपिक कोणता वाचतोय, म्हणजे पॅसेज जो आलेला आहे कॉम्प्रिहेन्शनमध्ये तो कोणत्या प्रकारचा आहे, फिलॉसॉफिकल आहे, पॉलिटिकल आहे, इंटरनॅशनल रिलेशन रिलेटेड आहे, वुमन्स रिलेटेड आहे, चिल्ड्रन्स रिलेटेड आहे, नेमकं कोणत्या थीमचा, इकॉनॉमिकल आहे, हे आपल्याला आधी समजलं पाहिजे. 2-4 लाईन वाचल्या पॅसेजला की समजून येतो की आपण कोणत्या प्रकारचा पॅसेज वाचत आहोत. एकदा फक्त थीम आयडेंटिफाय करायची आणि त्याच्यानंतर क्वेश्चन्स आयडेंटिफाय करायचे. क्वेश्चन्स कसे विचारलेले आहेत, लेखकाचं मनोगत विचारलेलं आहे का, पॅसेजची थीम विचारलेली आहे का, की काही फॅक्च्युअल डेटा, काही प्लेस विचारलेले आहेत. एकदा काही सेकंदात आपण क्वेश्चन पेपर बघून घेतले, थीम बघून घेतली, तर आपलं माइंड मेकअप होतं की आपल्याला नेमकं कोणत्या प्रकारचा पॅसेज वाचायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपलं परफॉर्मन्स वाढतो, पॅसेज वाचलेला पण कळतो आणि क्वेश्चन्स आपण जे ऑलरेडी बघितलेले असतात त्याचे आन्सर्स पण आपल्याला तिथे मिळू लागतात. सो कॉम्प्रिहेन्शन असेल, GS 1 मधले बाकी टॉपिक असेल, टेक्नॉलॉजी असेल, जनरल सायन्स वगैरे असतील, म्हणजे ज्या गोष्टी आपण टाळत आलेलो आहोत ना ते आपण करायला घ्या with the help of internet and YouTube. त्याचं चांगलं युटिलाइज करा. यूट्यूबला बघा ते टॉपिक कुठे कुठे तुम्हाला मिळत आहेत किंवा इंटरनेटला बघा आणि कमी वेळेत ते कन्सेप्ट आणि त्याचे फॅक्ट्स तुम्ही काय करा, मिळवा. म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स आणखी वाढेल की माझे जे टॉपिक परफेक्ट झालेले होते मी त्याला आणखी परफेक्ट केले आणि जे टॉपिक मला समजत नव्हते, मी टाळत होतो, त्याला पण मी परफेक्ट केले. एक्झामिनेशनमध्ये हा कॉन्फिडन्स तुम्हाला बूस्ट देणारा ठरेल. आणि एक्झामिनेशन आता जशी जशी जवळ येईल, उगाच प्रेशर वाढू नका, टेन्शन वाढू नका, स्ट्रेस वाढू नका, कारण की तुम्हाला भारताच्या प्रशासनामध्ये जायचं आहे आणि आपल्या प्रशासनावरती ऑलरेडी खूप स्ट्रेस असतो, कारण की आपलं पॉप्युलेशन तेवढं ह्यूज आहे. तर एकदम स्ट्रेसमध्ये असं किंवा कोणत्याही सिच्युएशनमध्ये चांगलं काम करण्याची जी क्षमता आहे ती आपल्यामध्ये असली पाहिजे आणि ती गोष्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. तर think always positive, be stable, be patience. तुमच्याकडे त्या गोष्टी असणं खूप आवश्यक आहे, तर तुम्ही एक उत्तम अधिकारी होऊ शकाल आणि सगळेच जण प्रॅक्टिसने ह्या सगळ्या गोष्टी अचीव करू शकतात. तर मित्रांनो, मार्गदर्शक अकॅडमीतर्फे, मार्गदर्शक परिवारातर्फे तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. व्यवस्थित एक्झामिनेशन द्या. काही अडचणी असतील, काय बोलायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. थांबतो मी इथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.